नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आज सकाळपासूनच अकाउंटमध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. बघा बघा, या अकाउंटमध्ये 4,500 रुपये जमा झालेले आहेत. बघा, RS 4,500 credited to account. हे बघा, इथं अकाउंट म्हणजे इरेज केलेलं आहे. बघा, हे बघा, हे बघा मुख्यमंत्री, हे बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. बघा टोटल अवेलेबल बॅलन्स इथे हे बघा 5,000, म्हणजे या अकाउंटमध्ये अगोदरचे काही बॅलन्स होतं, तर आता टोटल बॅलन्स किती दाखवत आहे इथं 5,000. हे टोटल बॅलन्स जाऊ द्या, 4,500 रुपये जमा झालेले आहेत. कारण या लाडक्या बहिणीला अगोदर एकही हप्त्याचे पैसे आले नव्हते, म्हणून हिचे 4,500 रुपये आलेले आहेत. जर तुम्हाला अगोदर 3,000 आलेले असतील तर तुम्हाला 1,500चा मॅसेज आला असेल किंवा येईल. आजपासून मॅसेज यायला सुरुवात झालेली आहे. बघा, मी तुम्हाला आणखी एक प्रूफ दाखवतो. हे बघा, आणखी एक प्रूफ. हे बघा, दिनांक बघा इथे 25 सप्टेंबर 2024, 25 सप्टेंबर 2024. क्रेडिटेड किती? 4,500 रुपये जमा. बघा खाली काय दिले आहे, हे बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. हे बघा, हे बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ओके, तर 25, हे बघा इथं सेविंग 25 सप्टेंबर, म्हणजे आज 25 सप्टेंबर आहे, आजपासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि तुमचे जर आले नसतील तर तुम्ही 29पर्यंत वाट पहा, कारण 25 ते 29 सप्टेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तिसरा हप्ता, पहिल्या 2 हप्त्याचे ज्या बहिणीला 3,000 रुपये आले असतील त्या बहिणींना 1,500 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ज्या बहिणीला अद्याप एकाही हप्त्याचे पैसे आलेले नाहीत त्या बहिणींना बघा, त्या बहिणींना 4,500 रुपये मिळत आहेत. तर असा व्हिडिओ होता. मात्र तुम्हाला आले नसतील तर तुम्ही तुमचा आधार बँकेला लिंक आहे का ते व्यवस्थित पहा. ते जर लिंक नसेल तर पैसे येत नाहीत. तर एवढीच या व्हिडिओमध्ये माहिती होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.